मित्रांनो, आंब खायला या. आंबा आपण कापून बघू कसा. हम्म. हम्म. एकदम मस्त. तर आंबा खायला या आमच्याकडं. याला थोडासा डाग आहे. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, काल गावाला गेलेलो आणि गावावरनं येताना आपण आंबा आणला, राजापुरी आणला, काय हापूस आणला. तर ते आज आपण पिकात घालणार आहे. पेंडा पिंडा गावावरूनच आणलाय, कारण इकडं काही पेंडा कुठं मिळाला नसता. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता आपण आंब पिकाय घालू.
आपल्याकडे आंबा नाही झाले,
हम्म, लय झाले आंबे, तर खपणार पण नाही सांगतो ध्रुवा.
खपणार पण नाही.
तर मित्रांनो, चला आता आंब आपण पिकाय घालू आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि पिकाय घातल्यानंतर आहे का आपण कमीत कमी आठ दहा दिवसानंतर उचकणार आहे. कमीत कमी आठ दहा आठ एक दिवसांना उचकू, जेणेकरून ते व्यवस्थित पिकतील. कारण एकदा सारखं म्हणजे पिकाय जर घातलं नाही एकदा आणि ते सारखं सारखं जर तुम्ही उचकलं ते व्यवस्थित पिकतं नाही, त्याच्यामुळं आठ दहा दिवसानंतरच ते उचकायचं. तर मित्रांनो बघा, हे हापूसचं हे पाडा हे आपण वरतीच ठेवणार आहे, हे कारण पिकलेलंच म्हणजे एखादा अर्धा थोडासा आहे कच्चा, नाहीतर सगळं पिकलेला. हे खायला हे वर ठेवू. आणि हे चार राजापुरीचा हे पण पिकलेला, हे बाकीचं पिकाय घालणार आहे आपण. तर हे राजापुरीचा इकडे हे दहा बारा आणि हे एखांड जनू आहे हे हापूसचा, याच्यात आपण घालणार आहे पिकाय. तर खाली आपण पोता आथरला एक आणि त्याच्यात पेंडा पेंडा टाकवलाय थोडासा. तर आंब कसं लावायचं मग त्या दाखवीत तुम्हाला. असं उभं लावायचं, असं उभं.
मी पण येतो.
हम्म
चा चा चू चू चा चा. काय काय खराब आहे
हम्म.
पप्पा?
हम्म.
इथे म्हणला घर तर बनवलंय काय?
हम्म चिमण्यांना घरटा बनवलंय ना.
तसं वाटतंय.
हम्म.
आंब्यांचा घर तर बनवलंय.
हे बघा, हे आवड राजापुरी खाली ठेवला. आता त्याच्यावर थोडा पेंडा आथरू आणि मग हापूस ठेवू त्याच्यावर.
हॅलो गाईज, आज आम्ही आंबे आणले आहे गावामधून.
हम्म. तर आंबे हा
आंबे बालवले, काठीने काढले, पप्पा वरती चढला, झाड हलवला आणि पडले,
हम्म.
दोन पडले.
हा आणि आंबे खायला या म्हणा.
आंबे खायला या, मग खायला बसलो.
हम्म. आणि इथं किती आणले?
इथं
हम्म.
इथे
भरपूर आणलेत ना.
भरपूर आणले.
हम्म. अजून बोलायचंय
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि <laughs> कमेंट करा आणि आंबे खायला या बोला.
कमेंट करा. आंबे खायला या.
मित्रांनो बघा, आता परत आपण त्याच्यावर पेंडा टाकवलाय आणि आता हे राहिलेलं आंब त्याच्यावरती ठेवायचं आणि परत पेंडा टाकायचा आणि झाकून घ्यायचा. आणि हे एक थोडंफार हे याच्यातलं जे हिरवा ते ठेव. मित्रांनो बघा, राहिलेला आंबा आपण आता वरतून ठेवला. याच्यात बरंचसं म्हणजे पिकत पिकत आलेला, त्याच्यामुळे ते वरती ठेवला आणि जे हिरवं होतं ते खाली ठेवला. आणि आता याच्यावर परत थोडासा पेंडा टाकू आणि मग वरतून आपला बाडदान किंवा ब्लँकेट ना गोदड्या वगैरे टाकून झाकून घ्या. मित्रांनो बघा, आता असा मस्तपैकी बांधून ठेवलाय आणि आता ह्या आपण कमीत कमी पाच सहा दिवसानंतर उचकणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित पिकतील. हे जे वरती होतं ना जरा कलर आलेलं काही थोडंसं पाडा पाडाचं ते म्हणा लवकर पिकतील. बघू जर वास बीस आला व्यवस्थित तर मग ते लवकर खुलू. मित्रांनो, आंब पिकात घालून सहा दिवस झाला. मागच्या शुक्रवारी आपण आंब पिकाय घातलेलं, आज आहे बुधवार. तर बराचसा वास येतो, कारण ते राजापुरी आधीच थोडंसं बरंच पिकत चाललेलं, त्याच्यामुळं वास बराच येतो. त्याच्यामुळं आपण उचकून बघू, जे जास्त झाला ते काढून घ्यावं आणि बाकीचं जे कच्चा ते परत तसंच बांधून ठेवू, जेणेकरून परत दोन चार दिवसानं ते उचकता येतील. तर चला मग आता आपण उचकू आंबा.
केवढा वास येतो दे इकडे. अयो
मित्रांनो यारा
क- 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 अयो सगळे पिकले ते.
यारा
हा कसं पिकला गा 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 गा.
अर काय काय खराब होत चाललं बरं का हेराचे.
मग मला सांगितलं होतं ना वास येतो लय.
पा पा आपलं जल जल असा काही डाग बिग होय किंवा खाली आपटलेलं ते हेरा हा एक खराब झालाय, बाकी एकदम मस्त पिकला.
मस्त झालं.
हा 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 एक जराशी खराब झालाय, त्याला टिचरा पडलेल्या काहीतरी, आणि नेमकी मठाचा आंबा खराब झालाय.
एक चांगला चांगला आहे.
जाऊ द्या, काय हरकत नाही. हे इकडे घे काढून चल.
हे बाजूला. क- क- लयच भारी आंबा आपलं.
आणि एकदम पेंड्यामध्ये पिकाई घातल्यामुळे ना एकदम मस्त पिकला
हा एवढा भारी आहे.
याला. तर आंबा खायला या मित्रांनो. हा हा मस्त मस्त वास आवडा भारी आलाय. हा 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 जराशी कच्चा आहे, याला परत जरा पिकाय घाल.
ठेवा.
थांब ना, ते खालचं काढ. हा यारा
हे हे कच्चाच आहे.
राजापुरी एक दोनच राहिला, बाकी सगळं पिकला. तर ह्याला केवढं भारी झाला. आणि बिना पावडरीचं बिना औषधाचं फक्त पेंड्यामध्ये भाडदानात घातलेलं पीक आहे. कारण आता मार्केटमध्ये बरंचसं येतात जे आंब हे लवकरच पिकवता लोका, काय नाही पावडर ही औषधा बिवषधा घालून. तसा आपला काम नाही, आपला एकदम मस्त काम आहे. हा हा एक जराशी खराब झालाय.
बघू. हा.
हा नाही, हा बघ कसला,
हे पावसामुळे झाले असेल बहुतेक हं.
हा बघ किती एक नंबर झाला. हम्म.
हे ना यांचा आमरस करत आहे दाखवलेल्या आंब्यांचा.
हा. हे राजापुरीचं बाजूला ठेव.
का हे बघा किती भारी. हे कच हे कच्चे आहेत, हे राहू द्या अशाच ह्याच्यातच. हे कच्चे आहे. हे जरा हे झालंय. हे चारच आंबे झाले राहिले.
हे सहा आंब काय आवडं खास पिकलं नाही, तर हे आपण आता परत तसंच ठेवू. आणि हे इकडं बघा, हे पिकलेलं हे हापूसा सगळं, आणि हे इकडे हे मठाणलं हे राजापुरीचा इथपर्यंत हापूसा तुम्हाला दिसतोय. आवडा आवडा हापूसा आणि हे राजापुरी. तर मित्रांनो या आंबा खायला आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन होय तर चॅनेल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.